जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी सोलापुरातील आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, मनीषा फुले यांची उपस्थिती होती.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयं बुद्धं.
दरम्यान यावेळी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे यांनी संविधानाची प्रत देऊन मान्यवरांचा सत्कार केला.